आज आहे होलिका दहन आणि आज आहे संध्याकाळी पूजा. तर आम्ही आता सगळे मस्तपैकी आवरणार आहे आणि इव्हिनिंगला जाणार आहे फ्लॅटवर. तिथून आल्यानंतर पूजा करणार आहे आमच्या सोसायटीमध्ये. सो सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. सो चला सुरू करू आजचा व्हिडिओ.
आज सकाळची कामे आवरून आम्ही आलो होतो व्हीजेकडे, म्हणजेच आमच्या नवीन फ्लॅटकडे. तिथेही संध्याकाळची तयारी चालू होती होलिका दहनाची. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी एक्झॅक्टली सात वाजता आलो आमच्या फ्लॅटवर.
नवीन घराच्या तिथे आलोय आम्ही आता होळी करायला.
दाद्या, दिदू इकडे ना.
कुठे आलोय आपण?
दाद्या.
होली नाही, होलिका दहन करायला. कुठे?
होलीचा दहन करायला.
चलो.
सो फ्लॅटमध्ये जेवढं काम झालं तेही बघितलं आज आम्ही. पूर्ण वॉर्डरोब तयार झाला होता, बेड तयार झालं होतं, लॉफ्टी तयार झाली होती. आणि त्यातच घरातून पूर्ण चारी कोण्यातून नारळ मी फिरवलं, जेणेकरून जे होलिका दहनमध्ये मला अर्पण करायसाठी मी त्या कारणासाठीच आम्ही आलो होतो. पी ओ पी खूप छान प्रकारे झाली होती. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इव्हिनिंगला आम्ही पूर्णपणे आपल्या नेहमी होलिका दहनाची जी पूजा करतो त्याप्रमाणेच पूजा केली आणि मस्तपैकी पुरणपोळी याचा आस्वादही घेतला. सो असा संपला आमचा आजचा म्हणजे दोन हजार पंचवीसच्या होळिका दहनाचा दिवस. भेटूया परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. सबस्क्राईब नसेल केलं असेल तर नक्की करा. तोपर्यंत बाय.
बाय.
हे दे थांब.